भारतात आश्रय घेतल्यानंतर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या पुढील पावलाबाबत परिस्थिती अद्यापही स्पष्ट झालेली दिसत नाही. शेख हसीना पाच ऑगस्ट पासून भारतात आहेत. बांगलादेशातील वाढत्या हिंसाचारामुळे आणि जीवाला धोका यामुळे त्या इथे आश्रय घेत आहेत. मात्र चार पाच महिन्यांचा काळ लोटला तरी शेख हसीना यांचं भारतात वास्तव्य हे राजनैतिक आव्हान ठरत आहे. त्यांना आतापर्यंत ब्रिटन किंवा इतर कोणत्याही युरोपियन देशात आश्रय मिळवण्यात अपयश आलं आहे. नुकतीच बांगलादेशनं प्रत्यार्पण कराराच्या अंतर्गत शेख हसीना यांना बांगलादेशमध्ये पुन्हा पाठवण्याची भारताकडे मागणी केली आहे. जाणून घेणार आहोत, भारत सरकार शेख हसीना यांना बांगलादेशमध्ये परत पाठवणार का? सोबतच बांगलादेशमध्ये पुन्हा गेल्यास त्यांच्यासोबत काय होऊ शकतं आणि प्रत्यार्पण कराराच्या विरुद्ध अशी कोणतीही ऍक्शन शेख हसीना घेऊ शकतात का, याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बांगलादेशनं भारत सरकारला पत्र लिहून बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याची मागणी केली. बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयाचे सल्लागार मोहम्मद तोहिन हुसेन यांनी सोमवारी तेवीस डिसेंबरला याबाबत माहिती दिली. यापूर्वी बांगलादेशच्या गृह मंत्रालयाचे सल्लागार मोहम्मद जहांगीर आलम चौधरी यांनी सांगितलं होतं की शेख हसीना यांना बांगलादेशात परत आणण्यासाठी त्यांनी परराष्ट्र मंत्रालयाला पत्र लिहिलंय. शेख हसीना यांना प्रत्यार्पण कराराअंतर्गत भारतातून आणता येईल असंही ते म्हणाले होते. आता शेख हसीना भारतात नक्की आल्या कधी? तर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी त्यांच्या देशातून पलायन केल्यानंतर त्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतात आल्या. शेख हसीना यांना भारतानं कायमचा राजकीय आश्रय दिलेला नाहीये. त्या तात्पुरत्या आश्रयासाठी भारतात आल्या. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्वतः याबाबत बोलताना सांगितलं की शेख हसीना या भारतात राहणार नाहीत. शेख हसीना यांनी अतिशय कमी वेळात भारतात येण्याची परवानगी मागितली होती. बांगलादेशात सध्या प्रचंड अस्थिरता पाहायला मिळत आहे. आरक्षणाबाबतचं आंदोलन चिघळलं, त्यानंतर सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालं. पुढे आंदोलन एवढं चिघळलं की शेख हसीना यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. राजीनामा देऊन काही वेळातच शेख हसीना यांनी देश सोडून पलायन केलं. शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान पदावरून पायउतार झाल्या. त्यांनी भारताकडे मदत मागितली आणि भारतानं मदत देऊ केली. पण यापूर्वीही संकटकाळी भारत शेख हसीना यांच्या मदतीसाठी पुढे आला होता. यापूर्वी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये शेख हसीना आणि त्यांच्या बहिणीनं भारतात आश्रय घेतला. त्यानंतर त्या तब्बल सहा वर्ष दिल्लीत राहिल्या होत्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी शेख हसीना यांचे वडील आणि बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांची हत्या त्यांच्या राहत्या घरी करण्यात आली. त्या दिवशी शेख हसीना त्यांच्या कुटुंबातील सतरा जणांची हत्या करण्यात आली होती. मात्र शेख हसीना आणि त्यांची बहीण त्यावेळी जर्मनीत असल्यानं त्यांचा जीव वाचला. संकटात सापडलेल्या शेख हसीना आणि त्यांच्या बहिणीला तत्कालीन इंदिरा गांधी सरकारनं भारतात राजकीय आश्रय दिला.
त्यानंतर त्या तब्बल सहा वर्ष दिल्लीत राहिल्या. कालांतरानं परिस्थिती सामान्य झाल्यानंतर शेख हसीना यांनी बांगलादेशात परतण्याचा निर्णय घेतला. पुढे बांगलादेशात येऊन वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेण्याचा निर्णय घेतला आणि शेख हसीना आपल्या बहिणीसोबत बांगलादेशात आल्या. शेख हसीना यांची सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी आवामी लीगच्या अध्यक्षपदी निवड झाली. यानंतर त्या मे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये भारतातून बांगलादेशात पोहोचल्या. इथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. मात्र एकोणीसशे ऐंशीचं दशक त्यांच्यासाठी चांगलं नव्हतं. त्यांना वेगवेगळ्या आरोपांखाली कोठडीत डांबण्यात आलं. नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत त्यांना नजर कैदेत ठेवण्यात आलं. एवढं सगळं होऊनही शेख हसीना यांनी पराभव स्वीकारला नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली आवामी लीगनं एकोणीसशे शहाऐंशी मध्ये निवडणुकीत भाग घेतला. शेख हसीना यांची संसदेत विरोधी पक्षनेते म्हणून निवड झाली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये शेख हसीना पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या. दोन हजार एक पर्यंत त्यांची सत्ता होती. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये त्या पुन्हा पंतप्रधान झाल्या. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुका जिंकून त्यांनी पंतप्रधान पद स्वतःकडे ठेवलं. मात्र बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यामुळे आंदोलन झालं आणि शेख हसीना यांना आपल्या पदाचा राजीनामा देऊन जीव वाचवण्यासाठी भारतात आश्रय घ्यावा लागला. मात्र आता हसीना शेख यांच्या नंतर मोहम्मद यूनुस बांगलादेशचं सरकार चालवत आहेत आणि त्यांनी प्रत्यार्पण कराराच्या अंतर्गत शेख हसीना यांना परत पाठवण्याची मागणी भारताकडे केली आहे. प्रत्यार्पणामध्ये एक अधिकार क्षेत्र आरोपी किंवा दोषी असलेल्या व्यक्तीला दुसऱ्या अधिकार क्षेत्रात गुन्हा केल्याबद्दल दुसऱ्याच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या ताब्यात देते. ही दोन अधिकार क्षेत्रामधील सहकारी कायद्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया असते आणि ती त्यांच्या दरम्यान केलेल्या व्यवस्थेवर अवलंबून असते. आता शेख हसीना यांना परत का बोलावलं जात आहे? तर नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद यूनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारनं या बांगलादेशमध्ये आंदोलनातून झालेल्या हत्यांना मानवतेविरुद्धचे गुन्हे आणि नरसंहार असं संबोधलं. हसीना देश सोडून पळून गेल्यानंतर तीन दिवसांनी मोहम्मद यूनुस यांनी पदभार स्वीकारला. यूनुस यांनी गेल्याच महिन्यात घोषणा केली होती की सरकार हसीना यांच्या प्रत्यार्पणाची भारताकडे मागणी करेल. कारभार हाती घेऊन शंभर दिवस पूर्ण झाल्याबद्दल देशाला संबोधित करताना यूनुस म्हणाले की त्यांचं प्रशासन हसीना यांच्या पंधरा वर्षाच्या राजवटीचा अंत करणाऱ्या विद्यार्थी आंदोलनादरम्यान झालेल्या असंख्य जीवितहानीसाठी हसीना यांच्यासह अन्य जबाबदार लोकांवर खटला चालवेल. त्यांना जबाबदार धरण्यासाठी आम्ही हुकुमशहा शेख हसीना यांना भारतातून परत करण्याची मागणी करू. जबाबदार लोकांवर खटला चालवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. यूनुस पुढे म्हणाले, मी यापूर्वीच आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायालयाचे मुख्य अभियोक्ता करीम खान यांच्याशी या विषयावर चर्चा केली. जुलै ऑगस्ट दरम्यान झालेल्या प्रत्येक हत्येला न्याय देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. प्रत्यार्पण कराराअंतर्गत यूनुस यांच्या नेतृत्वाखालील काळजीवाहू सरकार हसीना यांना बांगलादेशात परत आणण्याची योजना आखतंय.
जेणेकरून जुलै आणि ऑगस्टमध्ये विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनादरम्यान झालेल्या सामूहिक हत्यांसाठी त्यांच्यावर खटला चालवता येईल. शेख हसीना यांच्यावर बेचाळीस हत्यांच्या प्रकरणांसह अनेक खटले आहेत. दोन हजार तेरा मध्ये भारत आणि बांग्लादेश यांच्यात झालेल्या बांग्लादेश प्रत्यार्पण करार आणि तीन वर्षानंतर त्यात जी सुधारणा करण्यात आली त्यानुसार त्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी करण्यात आली आहे. आता भारताचा आणि बांगलादेशचा प्रत्यार्पण करार नक्की काय आहे? तर भारत आणि बांग्लादेश यांच्यात प्रत्यार्पण करार करण्यात आलेला आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी भारत आणि बांग्लादेश यांच्यात हा प्रत्यार्पण करार झाला. त्यानंतर भारताचे तत्कालीन गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आणि बांगलादेशचे गृहमंत्री मोहिउद्दीन खान आलमगीर यांनी ढाका इथे या करारावर स्वाक्षरी केली होती. मात्र कराराच्या अनुच्छेद सहा मध्ये काही तरतुदी आहेत, ज्यात कोणत्या परिस्थितीत एखादी व्यक्ती प्रत्यार्पण केलं जाऊ शकत नाही याचा उल्लेख आहे. ज्यांच्यावर राजकीय गुन्ह्यांचे आरोप आहेत त्यांना हा करार लागू होणार नाही आणि ज्यांच्यावर खून आणि इतर गंभीर गुन्ह्यांचा आरोप आहे अशा लोकांनाच या करारात समाविष्ट केलं जाईल असं या करारात स्पष्टपणे नमूद केलं आहे. पण या उपर सुद्धा जर शेख हसीना यांना प्रत्यार्पणापासून वाचायचं असेल तर माजी राजदूतांनी काही पर्याय सांगितले आहेत. बांगलादेशच्या अंतरिम यूनुस सरकारनं भारताला एक चिठ्ठी लिहून शेख हसीना यांना परत करण्याची मागणी केली. याबाबत बांगलादेशातील भारताचे माजी राजदूत महेश सचदेव यांचं वक्तव्य समोर आलंय. महेश सचदेव म्हणाले, माजी पंतप्रधान शेख हसीना बांगलादेशच्या अंतरिम सरकारच्या प्रत्यार्पणाच्या विनंतीवर लढण्यासाठी न्यायालयात जाऊ शकतात. याशिवाय त्यांनी इतर पर्याय सुद्धा सांगितले. ए एन I ला दिलेल्या विशेष मुलाखतीत सचदेव म्हणाले, ज्याप्रमाणे भारताच्या प्रत्यार्पणाच्या विनंत्या इतर युरोपीय देशांनी विविध इशाऱ्यांवर फेटाळल्या होत्या, त्याचप्रमाणे शेख हसीना देखील म्हणू शकतात की त्यांचा त्यांच्या सरकारवर विश्वास नाही आणि त्यांना अन्यायकारक वागणूक मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे त्या प्रत्यार्पणाच्या विनंतीला फेटाळू शकतात. तुम्हाला काय वाटतं, प्रत्यार्पण कराराच्या अंतर्गत शेख हसीना पुन्हा बांगलादेशात जाणार का? त्या बांगलादेशी परतल्या तर त्यांना धोका होण्याची शक्यता आहे का? पण जर शेख हसीना या भारतात राहिल्या तर मात्र काय होऊ शकतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.